नाशिक रोड पोलिसांची कारवाई. गुलाबवाडी नाशिकरोड येथे मोबाईल चोरी करणारे अटक आरोपीकडून 5 मोबाईल फोन, अंदाजे 67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. गुलाबवाडी मालधक्का रोड नाशिकरोड येथे समीर मुन्ना शहा, वय 27 वर्ष, रविवारी रात्री 10 वाजता सुमारास त्यांचे राहते घरी जेवण करून बसले असताना त्यांनी त्यांचा मोबाईल फोन त्यांचे राहते घराच्या खिडकीत ठेवला होता. त्यानंतर त्यांनी सकाळी 7 वाजेच्या सुमारास त्यांचा मोबाईल फोन सदर ठिकाणी शोधला असता तो त्यांना मिळून आला नाही, म्हणून त्यांनी नाशिकरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विष्णू गोसावी हे करत होते. त्यानंतर पोलीस शिपाई अरुण गाडेकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार इसम नामे प्रकाश शंकर समशेर, वय वर्ष 24, देवळाली गाव, नाशिकरोड याचा शोध घेतला. त्यास अटक करून त्याच्याकडे कडून एकूण 5 मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहे. एकूण 67,000 रुपये किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले आहे. kanda Nagari news करिता आसिफ पठाण, लासलगाव.